कर्जत तालुक्यातील आसल गावातील रहिवासी असलेले दिनेश गायकवाड अनेक वर्ष नेरळ गावात राहतात. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले गायकवाड कुटुंबीय म्हणून ओळखले जातात. त्यांचे लहान भाऊ धर्मानंद गायकवाड हे नेरळ ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून कार्यरत होते आणि त्यांचे नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये अपघाती निधन झाले होते. तर त्यांचे मोठे भाऊ हे नेरळ विद्या मंदिर शाळेत वरिष्ठ शिक्षक आहेत. दिनेश गायकवाड हे आरपीआय आठवले गटाचे तालुका उपाध्यक्ष पदावर कार्यरत होते आणि धर्मानंद यांच्या मृत्यूनंतर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी नेरळ येथे भेटीसाठी आल्यानंतर दिनेश यांच्यावर आरपीआय आठवले गटाचे कोकण युवक उपाध्यक्ष या पदावर संधी देण्यात आली होती. दिनेश गायकवाड हे पायाला आलेल्या सूज यामुळे मुंबई येथील रहेजा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथे शस्त्रक्रिया केली जात असताना त्यांचा उजवा पाय कापण्यात आला. त्या धक्क्यातून बाहेर पडले नाहीत आणि त्यांचे निधन झाले. दिनेश यशवंत गायकवाड यांच्या अंत्यसंस्कार प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे तसेच आरपीआय आठवले गटाचे कोकण कार्याध्यक्ष राहुल डाईंकर, जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, कोकण संघटक मारुतीदादा गायकवाड, युवक कोकण अध्यक्ष सुशांतभाई सकपाळ, तालुक्यातील सामाजिक राजकीय पदाधिकारी उपस्थित होते. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.